मित्रांनो, प्रसिद्ध समालोचक अ, विकास सर कुम अ, विकास मित्रांनो, प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे आपल्या समवेत आहेत.
जगदाळे.
सर, काय अ, मैदान पाहिलं, कसं आहे मैदान?
मैदान जवळपास आता चार मैदानं ज्या मैदानाची झालेली आहेत आणि जवळपास चौऱ्याहत्तर का पंच्याहत्तर गट झालेले मागल्या मैदानाला आणि ते मैदान वेळेत पूर्णत्वाला गेलेलं होतं. त्यामुळं मैदानाबद्दल आता भैया बोलले, तात्या बोलले, मी तर पहिल्यांदाच आलो या मैदानावर, पण बघितला परिसर, कुठेही बैलाला काही अडचण येणार नाही आणि नंदनवन आहे एवढं सांगेन. आणि महत्त्वाचं पंधरे बाबांनो बारामती तालुक्यातलं हे गाव आहे आणि पंधरे पंचक्रोशीचं हे आयोजन आहे. भैरवनाथ यात्रेचं निमित्त आहे आणि अजितदादा केसरी किताबासाठी लढत आहे. फायनलचे दहा बक्षिसं, सेमीला जी दोन नंबरला गाडी येणार आहे त्यासाठी सायकल, म्हणजे एक आगळा आणि वेगळा बैलगाडी क्षेत्राला एक आगळी वेगळी दिशा द्यायचं काम यांच्याकडून चालू आहे. जेवढे ड्रायव्हर येतील त्या ड्रायव्हरांचाही सन्मान इथं केला जाणार आहे, कारण ड्रायव्हरांनी हे बैलगाडी क्षेत्र पुढे नेलेलं आहे आणि त्यांच्या एक नवीन उपक्रम जो चालू करतायत त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि बैलगाडी मालक म्हणून आपल्याला एक विनंती करतो की दिवस शाळू आहेत, साडेपाच वाजता फायनल पळायला गेला पाहिजे. जशी आमची अपेक्षा आहे बैलगाडी मालकांची असते आणि बघणाऱ्यांची पण असते. तर मी एवढं सांगेन, ऑनलाईन नोंदी करा, नुसत्या नोंदी करू नका, सकाळी लवकर वेळेत उपस्थित राहा. आणि ज्याला ऑफलाईन नोंदी करायची तर पैरेकरांनीही लवकर उपस्थित राहा. आणि तात्यांनी मगाशी एक मुद्दा क्लिअर केला की दहा गट पाठवण्यापेक्षा आपण पाच गट पाठवूया, कारण आठ आठ नऊ नऊ गाड्या पाहतायत, नऊ पाच पंचेचाळीस ड्रायव्हर असणं नसणं पाच गटात बरं पडतंय, पण नव्वद नव्वद ड्रायव्हर आपण नाही होऊ शोधू शकत. काय होतं, एका गटात गेला ड्रायव्हर तो परत माघार जाईपर्यंत वेळ होतोय. त्यासाठी तुम्ही लवकर या, पाच पाच गट गेले सगळ्यांना थोडं सोपं होऊन जाईल, तुम्हाला सोपं होईल, खेळणाऱ्यांना सोपं होईल, ड्रायव्हरांना सोपं होईल, पुकारणाऱ्यांना सोपं होईल, झेंडा पंचांना सोपं होऊन जाईल. आणि झेंडा पंच धनवडे बापू आहेत, ते असणार आहेत म्हणल्यानंतर महाराष्ट्राला माहिती आहे की मैदान वेळेत पूर्णत्वाला होतो, कोणावर अन्याय होत नाही. तर एवढीच विनंती करेन, होता होईल एवढ्या लवकर या आणि लवकर येऊन निवांत राहू नका, गाड्या नोंद करा आणि लवकर या मैदानाला सहकार्य करा.